नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आई गावावरून आली होती आणि येताना काही भाज्या वगैरे घेऊन आली होती, तर त्या तिने निवडूनसुद्धा ठेवल्या. खरं तर अशी काही भाजी वगैरे असेल तर सांगावी लागत नाही, पटकन निवडून आई देते. त्याच्यामुळे भाज्या पण निवडून झाल्या. आणि खूप दिवसापासून दुधाची साय जमा करून ठेवली होती, तर त्याचं तूप काढायचं होतं आणि माझ्या हातून शक्य माझ्या हातून शक्यतो ते तूप काढलं जात नव्हतं. त्याच्यामुळे मम्मी म्हटली मीच काढून दाखवते, तुला शिकवते, बघ ह्यावेळेला बघून घे, नेक्स्ट टाईम मला कर असं. कारण खूप सारी दुधावरची साय निघते आणि ती शक्यतो कोणी घरात खात नाहीत, त्याच्यामुळे ती फेकली जाते. तर मम्मी म्हटले की तूप काढ त्याचं. तर मम्मी इथं मला ती प्रोसिजर सांगत होती. आता यूट्यूबला सगळे व्हिडिओ आहेत, ते बघून मी एक दोन वेळा पण केलं, पण माझ्या हातून काय आलंच नाही ते तूप. त्याच्यामुळे मी त्या भानगडीतच पडत नाही. मग नंतर मम्मीने सांगितलं तसं बघितलं मी सगळं, नेक्स्ट टाईम करूया म्हटलं. ग्रेशू स्कूलमधनं आली, तिच्या आल्यानंतर थोडी बडबड चालू असते. इथं तूप वगैरे कडवून घेतलं मी व्यवस्थित ते लोणी वगैरे, आणि छान बरणी भरून तूप निघालं. पुढे तुम्हाला दिसेलच. तर ग्रेशूची ग्रेशूचे खूप सारे क्वेश्चन असतात स्कूलमधून आल्यानंतर. तर थोडे घरात चेंजेस केले होते, त्याच्यावर तिचे क्वेश्चन होते. आणि हे एवढं तूप निघालं. ही काचेची बरणी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे, तर याच्यामध्ये मी आता ते भरून ठेवणार आहे. तर एवढं तूप निघालं, हेच विकत घ्यायला गेलो मार्केटमध्ये तर खूप महाग भेटतं. सो ही आयडिया खूप भारी वाटली, म्हटलं नेक्स्ट टाईम आपण करून बघूया, धाडस करूया. आणि त्याच्यानंतर झाडांची अवस्था इतकी वाईट झालेली आहे. जी काही पानं सुकलेली होती ती पानं मी सगळं ती झाडं सगळी काढली बाजूला. अजून पण काही झाडं आहेत जी व्यवस्थित क्लीन करायला पाहिजे, ज्या फुटलेल्या कुंड्या टाकून द्यायला पाहिजे, ते होतच नाही आहेत. आणि ह्या झाडाला खूप साऱ्या कळ्या येतात पण फुलंच लागत नाहीत. हे कलिंगडचा वेल आहे, ग्रेशूनी कलिंगडच्या बिया घातल्या होत्या कुंडीमध्ये आणि खूप छान वेल आला आहे. इथं भोपळ्याचं पण वेल आलेली आहे आणि गुलाबाची फुलं वगैरे. आता सध्या माकडं खूप यायला लागले टेरेसवर, तर खूप सारी फुलं झाडं वगैरे ती खायला लागलेत. सगळी झाडं खराब झालीत, तर ती झाडं सगळी व्यवस्थित आता करायची आहेत. तर बघू कधी मुहूर्त लागतो. त्याच्यानंतर संध्याकाळच्या जेवणाला
कांद्याची पात, चपाती, पालकची आमटी, अख्ख्या गव्हाची खीर.